सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं S P goat farm Solapur YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत टॉप वन क्वालिटीचा बीटल बोकड विक्रीसाठी. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या S P goat farm Solapur YouTube चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता की अतिशय टॉप वन क्वालिटीचे बीटल जातवंत बोकड चांगल्या कंडिशनमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मित्रांनो, हा बोकड जवळपास तीन महिन्याचा असून याची हाईट ही वीस इंच आहे, तसेच वजनात अठ्ठावीस किलोपर्यंत आहे आणि कान चौ चौदा इंच लांब आहेत. तर मित्रांनो, जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी S P goat farm Solapur YouTube चॅनलशी संपर्क साधावा. धन्यवाद.